या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C, Akkalkot road, lifeline chemical फॅक्टरीजवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ, ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी. नाते टिकवण्यासाठी संयम आवश्यक, प्राध्यापक पाटील यांचं वक्तव्य. आजच्या तंत्रज्ञानाच्या युगात कुटुंबातील नातेसंबंध टिकवण्यासाठी प्रत्येकानं संयम राखला पाहिजे, असं प्रतिपादन प्राध्यापक युवराज पाटील, कोल्हापूर यांनी केलं. श्री वीर तपस्वी चन्नवीर महास्वामीजींच्या एकोणसत्तराव्या पुण्यतिथीनिमित्त एम I D C येथील वीर तपस्वी शिक्षण संकुलाच्या प्रांगणात आयोजित केलेल्या व्याख्यानमालेत प्राध्यापक पाटील बोलत होते. चला नाती जपूया हा त्यांच्या व्याख्यानमालेचा विषय होता. प्रारंभी चन्नवीर महास्वामीजींच्या प्रतिमेचं पूजन काशी जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजी यांच्या अमृत हस्ते करण्यात आलं. यावेळी नागनसूरचे श्रीकंठ शिवाचार्य महास्वामीजी, संस्थेचे सचिव शांतय्या स्वामी, संचालक शशिकांत रामपुरे यांची प्रमुख उपस्थिती होते. प्राध्यापक पाटील म्हणाले, एकमेकांमधील समजूतदारपणा कमी झाल्यामुळं नातेसंबंध बिघडत चालले. नाते हरवल्यामुळं केवळ वृद्धाश्रम वाढलं नाही, तर जीवन विम्याच्या योजना आल्या, घटस्फोटाचं प्रमाण वाढलं. ऑनलाईनच्या जमान्यात जगणं ऑफलाईन झालंय. एकत्र कुटुंब पद्धती अशी ओळख असलेल्या भारतीय संस्कृतीत विभक्त कुटुंब पद्धती नावारूपाला येते. याबद्दल खंत व्यक्त करून नातं जपण्यासाठी सर्वांनी नैतिकतेची उंची वाढवावी, असेही ते म्हणाले. यावेळी त्यांनी नात्यांवर अनेक कविता सादर केल्या. शिक्षणाच्या माध्यमातून माणसं ज्ञानी होण्याऐवजी सुशिक्षित झाले, तसेच नम्र होण्याऐवजी व्यक्तिकेंद्रित झाली. नाते जपण्यासाठी माणसानं आनंदी राहायला हवं आणि आनंदी राहण्यासाठी मन, मनगट आणि मेंदू हे आपल्या ताब्यात असलं पाहिजे, असंही त्यांनी सांगितलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मुख्याध्यापक नंदकुमार धाये आणि यांनी केलंय. यावेळी भगवती गौरी माता प्रशालेतील कला शिक्षक संजय पाटू यांनी व्याख्यानाचं व्याख्यात्यांचं व्याख्यान सुरू असताना हुबेहूब चित्र रेखाटलं. त्यांच्या या कलेचं अनेकांनी कौतुक केलं.
प्रार्थना करतोय की आपला आशीर्वाद आमच्या पाठीशी, आमच्या शिरांवरती सदैव राहू दे, ही आपल्या चरणी विनम्र प्रार्थना करतोय आणि पुढच्या भागाकडे वळतोय. आज ज्यांचं व्याख्यान ऐकण्याकरिता आपण मोठ्या संख्येनं उपस्थित आहात ते कोल्हापूर गारगोटीचे प्राध्यापक युवराज सुशीला दादासाहेब पाटील यांचा अल्प परिचय या ठिकाणी मी करून देतोय. त्यांचा खरा परिचय त्यांच्या व्याख्यानातून आपल्याला होणारच आहे. संस्थापक लोकराजा शाहू अकॅडमी, लेखक, प्रेरणादायी वक्ता म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात ते परिचित आहेत. मानसशास्त्र, मराठी व इतिहास या विषयाचे ते अभ्यासक आहेत. एम सी ई डी कोल्हापूर व पुणे येथे व्यक्तिमत्व विकासाच्या कार्यशाळेतील त्यांचं मार्गदर्शन खूप मोलाचं आहे. पाणी पुरवठा व स्वच्छता विभाग महाराष्ट्र राज्य येथे साधन व्यक्ती म्हणून महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात पाणी व स्वच्छता या विषयांवरती तज्ज्ञ मार्गदर्शक म्हणून त्यांनी काम केलेले आहे. स्पीड ब्रेकर, चंद्रप्रकाशाच्या.
Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ऍसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, E R C P, ventilator available, sonography available, pharmacy, I C U वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, एकशे एकोणीस एक, मुरारजी पेठ, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. शून्य दोनशे सतरा सव्वीस सत्तावीस शून्य शून्य चार, चौऱ्याहत्तर चौदा शहाण्णव शहाण्णव चौसष्ट.